जागतिक आरोग्य संघटनेनं म्यानमारच्या भूकंपाला उच्चस्तरीय आणीबाणी म्हणून वर्गीकृत केलं आहे. पुढील रोगांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी तातडीनं आठ दशलक्ष अमेरिकन डॉलर्सची मागणी करण्यात आली. मर्यादित वैद्यकीय सुविधांमुळे अनेक जखमींना संसर्गाचा धोका असतो. भारतासह अनेक देशांनी आपत्कालीन पथकं आणि साहित्य पाठवले. शुक्रवारी मंडालेजवळ झालेल्या भूकंपामुळे सतराशेहून अधिक लोक मृत्युमुखी पडले होते आणि तीन हजार चारशेहून अधिक लोक जखमी झालेत, तर अनेक लोक बेपत्ता आहेत. भूकंपग्रस्त म्यानमारला मदत करण्यासाठी भारतानं सुरू केलेल्या ऑपरेशन ब्रह्मा अंतर्गत भारतीय नौदलाच्या कारमुक आणि एल सी यू बावन्न या नौका अंदमान निकोबार कमांड इथून यांगूनसाठी रवाना झाली आहे. अन्न, पेयजल, औषधं, कपडे आणि इतर तातडीच्या मदत साहित्यासह सुमारे बावन्न टन सामुग्री या नौका पोचवणार आहेत. I N S Satpura आणि सावित्री या दोन नौकाही पूर्व नौदल कमांडमधून यांगूनसाठी रवाना झाल्या आहेत. एन डी आर एफच्या पथकानं म्यानमारमधील उहला थेन मठात बचाव कार्य सुरू केले. तिथे सुमारे एकशे सत्तर भिक्षू अजूनही अडकले आहेत. परराष्ट्र मंत्रालयानं ही माहिती दिली. भारतीय लष्कराचं पथक आज रुग्णालयाच्या ठिकाणी भेट देईल आणि उद्या त्यांच्या वैद्यकीय सेवा सुरू करेल. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.